नमस्कार, Anvee collectionमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी बांगड्यांचं कलेक्शन पोस्ट करते. तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये कॉपर गोल्डच्या बांगड्या आहेत, प्लस मोतीच्या बांगड्या आहेत. कॉपर गोल्डची फिनिशिंग बघू शकता, क्वालिटी बघू शकता, खूप सुंदर आहे. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. वन ग्रॅममध्ये पण अवेलेबल आहेत, पण त्याच्या मी डिझाईन पोस्ट नाही केल्यात. ह्या ओन्ली कॉपर गोल्ड असणार आहेत. प्लस मोतीच्या बांगड्या ज्या टाकल्यात मी, मोतीचे कडे, मोतीच्या ट्रॅडिशनल बांगड्या ज्या जुन्या काळात पण लेडीज वापरायच्या त्या पण बँगल्स आपल्याकडे आहेत. प्लस सिंगल मोतीचं पण बँगल्स आहे, बांगड्या आहेत. आणि मोतीची फिनिशिंग बघू शकता, मोतीची पण क्वालिटी बघू शकता. फोटोमध्येच एवढी छान वाटते, रिअल गोल्ड वाटते एकदम. तर रिअलमध्ये किती छान येईल. तर फटाफट फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचं आहे. फटाफट आपला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही व्हॉट्सअप करायचं आहे आणि तुम्हाला बँगल्सचा फोटो फक्त स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला प्राईस सांगितली जाईल. प्लस आवडलं, प्राईस पटली तर लगेच पूर्ण पेमेंट पाठवायचं आणि तुम्हाला पेमेंट नंबर पाठवला जाईल. ऑनलाईन पेमेंट करायचं आहे, ऑनलाईन बुकिंग होते. कॅश ऑन डिलिव्हरी आपल्याकडे अवेलेबल नाही आहे. कुठल्याही ज्वेलरीला कॅश ऑन डिलिव्हरी अवेले अवेलेबल नाही आहे. तर फास्ट फास्ट स्क्रीनशॉट घ्या आणि फास्ट फास्ट दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. छान छान कलेक्शन आहेत. अजून तुम्हाला बांगड्यांमध्ये कलेक्शन पण बघायला मिळतील. जस्ट आत्ता नवीन कलेक्शनमध्ये एवढेच आहेत. हे पण लिमिटेड स्टॉक आहे. तुम्हाला एक दोन महिनेच फक्त अवेलेबल मिळणार, त्याच्यानंतर मिळतील सांगू शकत नाही. त्याच्यामुळे फटाफट फटाफट बुकिंग टाका. फटाफट आपल्या रिसेल ग्रुपचा जो लिंक शेअर करते मी, रिसेल ग्रुपला पण जॉईन होऊ शकता, रिसेलिंग करू शकता. छान छान कलेक्शन आहे. स्क्रूवाल्या बांगड्या पण आहेत बघा त्याच्यामध्ये. सिम्पल पण बांगड्या आहेत, सिम्पल मोती बांगड्या ज्यांना सिम्पल आवडतात त्यांना पण छान आहेत. ट्रेडिशनल आहेत, वेडिंगसाठी बेस्ट आहेत. वेडिंग नवरीसाठी किंवा करवलीसाठी मस्त बांगड्या आहेत. तर फास्ट फास्ट बुकिंग करा. Thank you.